हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मेदूवडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आतून एकदम मऊसूद आणि वरून तेवढेच क्रिस्पी असे मेदूवडे बनवून तयार होतात. अगदी परफेक्ट बॅटर बनवण्यापासून तेलात मेदूवडे टाकण्याची नवीन पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. मेदूवडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला उडीद डाळ भिजत ठेवायची आहे. यासाठी एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी एवढी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यातील पाणी आपल्याला काढून टाकून नंतर त्यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतून आपल्याला हे 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपली डाळ ही एकदम छान अशी फुगेल. 5 ते 6 तास झालेले आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही आपली डाळ ही छान अशी फुगली गेलेली आहे, छान भिजलेली आहे, जवळजवळ फुगून ही दुप्पट झालेली आहे. यानंतर एका चाळणीवरती ही डाळ आपल्याला उपसून घ्यायची आहे. याच्यातील पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. ही डाळ वाटताना आपण पाण्याचा वापर बिलकुलसुद्धा करणार नाही, कारण हे मेदूवडे बनवताना याचं पीठ आपल्याला जास्त पातळ नको असतं, थोडंसं घट्टच हवं आहे. त्यामुळे हे वाटताना आपण शक्यतो बिना पाण्याचंच वाटायचं आहे. या पद्धतीने इथे मी चाळणीवरती ही डाळ अशी पसरून ठेवलेली आहे, जेणेकरून याच्यातील पूर्ण पाणी हे खाली ठेवलेल्या बाउलमध्ये निघून जाईल आणि या डाळीमध्ये बिलकुलसुद्धा पाणी राहणार नाही. आता 1 ते 2 मिनटं मी या पद्धतीने याला असं हलवून घेतलं आहे, तर याच्यातील पूर्ण पाणी हे खाली निघून गेलेलं आहे. ही डाळ आपल्याला आता वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याच्यातील अर्धी डाळ काढून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्याचबरोबर 2-3 मिरच्या मी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रकसुद्धा यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढे जिरे यामध्ये टाकलेले आहेत आणि यानंतर यामध्ये आपल्याला हिंगसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटताना याला मध्ये मध्ये बंद चालू करत आणि हे मिश्रण एकसारखं करत थोड्या वेळासाठी आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपली ही एक बॅच आहे ती वाटून झालेली आहे. याला मी बंद चालू करत मध्ये मध्ये चेक करत छान असं वाटून घेतलेलं आहे. यानंतर याच भांड्यामध्ये आपल्याला राहिलेली डाळसुद्धा टाकायची आहे.
डाळ टाकून झाल्यानंतर याला आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिक्सरच्या भांड्याचे पाते आहेत ते थोडेसे फ्री होतील. यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकणं ऑप्शनल आहे, आपल्याला जर नाही टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. तर यामध्ये मी अर्धा चमचा एवढी काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि आता मगाशी वाटल्याप्रमाणेच ही सुद्धा डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. जास्त पण बारीक करायचे नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. ही डाळ वाटताना आपण पाण्याचा वापर बिलकुलसुद्धा केलेला नाही, त्यामुळे बऱ्यापैकी हे मिश्रण आपलं घट्टच आहे. आता यामध्ये मी 2 चमचे एवढी तांदूळाची पिठी टाकणार आहे. तांदूळाची पिठी टाकल्यामुळे यामध्ये जे एक्स्ट्रा मॉइश्चर असतं ते शोषून घेतलं जातं आणि आपल्या वड्यांना बाइंडिंगसुद्धा छान येतं. तांदूळाची पिठी टाकून याला आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम छान असं फेटल्यामुळे हे पीठ एकदम हलकं फुलकं असं बनून तयार होतं. मेदूवडे बनवताना ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही हे मिश्रण पटकन खाली पडत नाही, याचा अर्थ की आपलं हे पीठ अगदी छान असं आणि एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला याच्यातील थोडंसं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही हा गोळा खाली न डुबता वरती आलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. इथे मात्र आपल्याला हे मिश्रण अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळेच आपले वडे एकदम मऊसूत आणि एकदम सॉफ्ट असे बनून तयार होतात. आता पीठ आपलं रेडी आहे. आता आपण
वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर डाळवं घ्यायचं आहे आणि इथे मी काही लसूण पाकळ्या घेतलेत, चवीनुसार मिरच्या टाकायच्या आणि कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं पाणी टाकून याची अशी बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे आणि मेदूवड्यासोबत शक्यतो थोडीशी पातळच चटणी अगदी छान लागते. यानंतर तडका देण्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा, थोडंसं हिंग टाकायचं आणि मस्त अशी ही फोडणी तयार होते आणि ती आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे. मस्त खमंग अशी चटणी आपली तयार आहे. आता आपण
वडे तळायला घेतोय. आपले वडे एकदम परफेक्ट व्हावेत आणि त्याचा शेपही एकदम छान यावा आणि तेलात टाकताना आपल्या हाताला चटकासुद्धा लागू नये यासाठी आपण आज इथे झाऱ्यावरती वडे बनवणार आहोत. यासाठी इथे मी झाऱ्याला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. इथे आपल्याला आपल्या हाताला सुद्धा छान असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणातील एक गोळा आपल्याला यावरती ठेवायचा आहे.
आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे बनवायचे आहेत त्यानुसार गोळा आपल्याला यावरती घ्यायचा आहे आणि याला वरून एकसारखं करून मध्ये आपल्याला बोटानी होल करून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे गॅसवरती मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, ते सुद्धा छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मिश्रण टाकून चेक केलं होतं. आपल्याला मीडियम ते हाय गॅस ठेवायचा आहे आणि हे वडे बनवायचे आहेत. आता एक वडा आपण तेलामध्ये सोडलेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरा वडासुद्धा बनवायचा आहे. इथे झाऱ्याला परत एकदा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी वडे बनवताना आपल्याला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. झाराला पाणी लावून हातालासुद्धा पाणी लावायचं आहे आणि नंतर त्यातील मिश्रण घेऊन झाऱ्यावरती ठेवून त्याला मध्ये या पद्धतीने होल बनवायचा आहे. आता हा वडा आपण तेलामध्ये सोडणार आहोत या पद्धतीने. मेदू वडे बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. यामुळे आपल्या हातालासुद्धा चटका लागत नाही आणि अगदी आरामात आपण या झाऱ्यावरती घेऊन आपल्याला हवा तेवढ्या आकाराचा वडा बनवू शकतो. आता इथे याची एक बाजू आपल्याला छान सेट होऊ द्यायची आहे, नंतरच याला थोडंसं टच करून आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि इथलंच बाजूचं तेल घेऊन याच्या वरच्या बाजूवरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून याची वरची बाजूसुद्धा थोडीशी पचेल. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ते हाय ठेवायची आहे. जर आपण स्लो गॅस ठेवून जर वडे तळले तर मग हे वडे तेल पिऊ शकतात आणि मग जर गॅस फास्ट करून वडे तळले तर मग वरून करपतील आणि आतून कच्चेच राहतील. आता एक बाजू छान सेट झाल्यानंतर याला आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याची खालची बाजू होती ती छान सेट झालेली आहे. टाकल्यानंतर लगेचच याला हलवायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मग हे वडे आपले तुटू शकतात. यामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा आपले वडे हे एकदम मऊसूद, सॉफ्ट आणि एकदम जाळीदार असे बनून तयार होणार आहेत. 2 ते 3 वेळा याला आपण अलटपलट करून अगदी गोल्डन रंगावरती छान तळून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर एकदम छान आलेला आहे आणि आता हे दोन्ही बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी हे एका झाऱ्यामध्ये या पद्धतीने काढून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा शेपसुद्धा अगदी छान आलेला आहे आणि कलरसुद्धा अगदी छान आहे आणि एकदम सॉफ्ट असे हे वडे बनून तयार झालेले आहेत. इथे आपण एका प्लेटवरती टिश्यू पेपर ठेवून दिलेला आहे, त्याच्यावरती हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि सेम त्याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. मेदूवडे तेलामध्ये सोडण्याच्या तर खूप साऱ्या पद्धती आहेत, पण या पद्धतीने झाऱ्यावरती घेऊन मेदूवडे तेलात सोडण्याची ही पद्धत मला तरी खूप आवडते, कारण यामुळे आपल्या हाताला चटकेसुद्धा लागत नाहीत. या पद्धतीने आपण हातावरती घेऊनसुद्धा वडे बनवू शकतो, पण त्याचा शेप थोडासा बिघडतो आणि मग हाताला चटके लागण्याची सुद्धा शक्यता असते. मेदूवड्याची ही दुसरी बॅचसुद्धा आपली ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही मीडियम आचेवरतीच आपल्याला हे वडे दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत.
की आपले मेदूवडे हे एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. तुम्ही जरी पहिल्यांदाच हे मेदूवडे बनवणार असाल तरीसुद्धा या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे मेदूवडेसुद्धा अगदी परफेक्ट बनून तयार होणार आहेत. आता दुसरी बॅचसुद्धा आपली तळून झालेली आहे आणि याच पद्धतीने मी राहिलेले वडेसुद्धा बनवणार आहे.
हे वडे आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि सांबारसोबत खाऊ शकतो. इथे आपले सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. मीडियम आकाराची एक वाटी भरून मी उडीद डाळ घेतली होती, त्यामध्ये एवढ्या आकाराचे 14 वडे तयार झालेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या वड्यांना छान असा कलर आलेला आहे आणि एकदम ते फुगून स्पॉन्जी झालेले आहेत. यातील एक वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही आतून हा वडा किती सॉफ्ट झालेला आहे आणि त्याला छान अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे. वरून तो एकदम कुरकुरीत असा बनून तयार झालेला आहे. मेदूवडे बनवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली का? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.